राममामा माजिरे, अविनाशजी टकले, शरदभाऊ मोहोळ, गणेशभाऊ मोहोळ, अक्षय मांगडे, मनोज शेठ मांगडे, योगेश भाऊ पवार, अनिकेत राऊत हातवर करा आणि ओम गायकवाड, पृथ्वीराज कोंडे लाल कास्टम आणि ओंकार कांबळे निळा कास्टम तयार. एक प्रेक्षणीय कुस्ती 74 किलो माती विभागामध्ये प्रितेश वाघमारे हनुमान आखाडा वस्ताद गणेश भाऊ दांगट यांचा पट्टा आणि अक्षय चव्हाण शिवराम दादा तले पैलवान अभिजित कटके यांचा पट्टा अशी कुस्ती लागलेली आहे.
मार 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 मार
61 किलो नंतर 65 किलो गादी विभाग रोहन उंदरे शिवराम दादा तलेम लाल कास्टूम, श्रीकृष्ण राऊत हनुमान आखाडा निळा कास्टूम, प्रथमे ढोणे मामासाहेब मोळ कुस्ती संकुल लाल कास्टूम, ओंकार गायकवाड गोकुळ असतात तलेम निळा कास्टूम.
चल बघून हा मस्त हा मार. चल 6-0 6-0 गडबड करू नको, आरामशीर खेळ, नीट खेळ, गडबड करू नको. 6-0. हा चल चल मस्त. हा एक मार एक मार, सपो कुस्ती कुस्ती सपो सपो कुस्ती एक मारून.
हा आपुलकी आणि हा स्नेहभाव कमवावा लागतो.
मार मार मार, इकडे मार इकडे मार इकडे मार, बाहेर. हा चल, काय विषय नाही, काय विषय नाही, चल. ए नीट खेळ, एक घे एक घे, सपो कुस्ती एक घेऊन.
पैलवानांसाठी अजून एक खुशखबर आहे. हिंदू गर्जना प्रतिष्ठान युथ असोसिएशन आणि पुनीत बालन ग्रुप आणि शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या सहकार्यानं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ, भारतीय शैली कुस्ती संघटना महाराष्ट्र राज्य, पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघ आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या मान्यतेनं हिंदू गर्जना चषक कुस्ती स्पर्धा 7, 8 आणि 9 फेब्रुवारी रोजी SP कॉलेजच्या ग्राउंडवरती संपन्न होणार आहे. खुल्या गटाला थार गाडी, चांदीची गदा आणि 2 लाख.